नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि आपण पाहतात एस प्राईम न्यूज चॅनल. भाजपात सर्व काही ठीकठाक आहे असं नाही बरं का मित्रांनो. भाजपात फक्त कुरघोड्यांचं राजकारणच नव्हे तर खंजिराचा कारखाना आहे. कोणाला कुठं बसवायचं आणि कोणाला बाहेर काढायचं हे अगदी ठरवून केलं जातं. त्याचाच परिणाम आता आपल्याला बघायला मिळतोय, तो म्हणजे नितीन गडकरी. हे नाव केवळ नेता म्हणूनच नाही तर हार्ड वर्कर म्हणून भाजपच्या जन्मापासून कार्यरत असणारा योद्धा असल्याचं मानलं जातं. आज त्यांचं नावच भाजपने पहिल्या उमेदवारी यादीतून वगळल्याचं दिसतंय. वरिष्ठ जाणकारातून त्यांना उमेदवारी मिळेल का नाही याची मोदी गॅरंटी नसल्याचं देखील बोललं जातंय. नितीन गडकरी यांचे पंख छाटण्यासाठी त्यांच्या जवळचे असणारे काही विश्वासू अधिकारी जे एन एच ए आयच्या माध्यमातून कार्यरत आहेत, अशा अधिकाऱ्यांना मागील काही दिवसामध्ये सी बी आयच्या पथकाने अटकच केली आहे. या रागातून मागील काही दिवस झाले नितीन गडकरी हे भाजपच्या कोणत्याही बैठकीला हजर राहत नाहीत. नेमका हा प्रकार कशासाठी, तर कोणताही नेता मोदीपेक्षा मोठा दिसला नाही पाहिजे एवढ्याच इच्छाशक्तीमुळे भाजप आता महाराष्ट्रातून फुटण्यास सुरुवात झाल्याचं देखील बोललं जातंय. खरं पाहिलं तर देशातून प्रत्येक विरोधकांवर ईडी, सी बी आय सारख्या केंद्रीय संस्था पाठीमागे लावून त्यांना भाजपमध्ये ओढलं जातं. त्यामुळे असा बाहेरचा नेता भाजपमध्ये कधीच मोठा होत नसतो. त्यामुळे आता भाजपचे जे नेते मोठे झाले आहेत ते माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात घडलेले आहेत. नितीन गडकरी हे नाराज असल्याच्या बातम्या बाहेर आल्यानंतर दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला तेलंगणातील महत्त्वाचा दौरा रद्द करून ते थेट गडकरींना भेटायला गेले. तरीही गडकरीच्या चेहऱ्यावर रिस्पेक्टचे एक्सप्रेशन दिसून आलं नाही. त्यामुळेच मित्रांनो, दाल में कुछ काला असल्याची मतं आता व्यक्त होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री देखील केवळ महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघायला आले नव्हते, तर ते देखील नितीन गडकरी यांची मनधरणी करायला आल्याचं बोललं जातंय. खरं सांगायचं झालं तर नितीन गडकरी हे पंतप्रधानपदाचे दावेदार असल्यानेच त्यांना या रेसमधून बाहेर काढण्यासाठीच त्यांच्या जवळचे पंख छाटले जात आहेत. तर त्यांच्या मंत्रालयामध्ये अंतर्गत हेराफेरी झाल्याचे देखील आता भाजपच सिद्ध करू लागल्याचं दिसून येतंय. याचाच अर्थ केवळ विरोधकावर नव्हे तर भाजप स्वतःच्या घरात देखील पिल्लर पोखरायचं काम करतंय. त्यामुळे हे भाजपचं घर कधी ढासळल हे सांगता येत नाही. खरं तर महाराष्ट्राने मागील लोकसभेत भाजपला चाळीस जागा दिल्या, मात्र अशा कुरघोड्याच्या राजकारणामुळे यंदाची लोकसभा भाजपला जड जाणार हे नक्की.